गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. माझं भेलोशी हे यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत आंबा लागवडच्या बागेमध्ये. आमच्या गावातील प्रगतशील शेतकरी यांची आंबा लागवडची बाग आहे. तर मित्रांनो, हे ते आहेत प्रगतशील शेतकरी. बाबा, तुमचं नाव?
अनंत राणे.
तुम्ही झाडं लावायची कल्पना कशी काय केली? कधी लावली ही झाडं?
झाडं ही लावली दोन वर्ष झाली, दोन वर्ष.
दोन वर्ष.
ही गेल्या वर्षी लावली, म्हणजे एक वर्षांनी, एक वर्ष लावली. दोन वर्ष आणि एक वर्ष असं झाले.
एक वर्ष. कोणती कोणती झाडं तुम्ही लावला तिथं?
काजू, आंबा, फणस, पुन्हा कोकम.
ही झाडं तुम्ही किती एकर मध्ये लावले हो?
तीन तीन चार गुंठ आहे. तीन गुंठ,
तीन गुंठ.
तीन चार गुंठ आहे, चार गुंठ.
चार गुंठ. तर बाबांचं म्हणणं असं आहे की त्यांनी ही झाडं चार गुंठ्यामध्ये लावलेली आहेत. फणस, काजू, आंबा अशी वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी झाडं लावलेली आहेत. नारळीची झाडं, हे पहा, तुम्ही पाहू शकता झाडं ही. ही झाडं किती वर्षांमध्ये तरी फळं द्यायला लागतील असं तुम्हाला वाटतंय? तीन वर्षांनी. म्हणजे एकूण गेल्या वर्षी तुम्ही असं लावलंय, मग पाच वर्षामध्ये ही झाडं असं फळ वगैरे देतात. तुम्ही कलम असं डायरेक्ट कलम लावलं आहे की असं खुंटी कलम वगैरे काय केलेलं आहे?
नाही, डायरेक्ट आहे, डायरेक्ट कलम लावली.
डायरेक्ट डायरेक्ट कलम. अं, यांना पाणी घालण्यासाठी तुम्ही किती, म्हणजे एका झाडाला असं किती पाणी वगैरे घालता?
हा, कमीत कमी तरी पाच, एक पाच.
एक कलशी एका झाडाला म्हणजे पाच लिटर एका झाडाला.
हा, म्हणजे पाच लिटर समज, पाच लिटर.
हा, मग तुम्ही ते सकाळचं पाणी वगैरे आणता ना?
हम्म.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ह्या शेतकऱ्यांनी पाण्याचा पुढे आपल्याला तुटवडा येतो, त्याच्यासाठी त्यांनी इथे ड्रम वगैरे भरून ठेवलेला आहेत. आणि ड्रम असं पाण्याने उन्हामुळे गरम व्हायला नको, तर त्यांनी अशी झोपडी टाईप असं काही करून ठेवलेलं आहे की जेणेकरून की पाणी ते गरम व्हायला नको. त्याच्या पाणी जर गरम झालं तर झाडांना त्रास होतो ना, त्या पानांमुळे पानामुळे गरम, त्यामुळे त्यांनी असं करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही झाडं त्यांनी हे दोन शेत झाडं लावण्यामध्ये केलेले आहेत.
ही त्यांची पत्नी, ही आई पण अ, त्यांना मदत करते की झाडांना पाणी घाला वगैरे. काय करतेस तू हे?
हे कुंदात माती घेते.
माती घेतेस काय?
हा, माती पाणी साठायसाठी ना त्याला.
म्हणजे पाणी साठण्यासाठी? हो काय, चांगलं. हा झाड लिंबूचा आहे ना? लिंबूचे हे झाड, नारळ, परत आपण लिंबूचं झाड, असं वेगवेगळ्या व्हरायटीचे त्याने आंबे लावलेले आहेत. काजूंचे झाड. हा त्यांचा पहिला शेत आहे आणि आपण खालच्या शेतामध्ये जातो, म्हणजे त्यांनी दोन शेतामध्ये अ, केलेलं आहे ना शेती, आंब्याची लागवड. हे पहा, ही फाटी वगैरे तुम्ही आता केलेले आहेत का उन्हाळ्यासाठी? पाहू शकता तुम्ही, हे काजू या वर्षी लावलेले आहेत. एक वर्ष, हा एक वर्षाचे काजू आहेत. काजू किती वर्षामध्ये येतात? तीस चाळीस काजू लावलेत. किती वर्षामध्ये येतात ते काजू तरी?
अजून आता हे काय सुरुवात झाली यायची ते बघ.
हे मोहर त्यात पण आम्ही मोहर कुठून टाकतो आता पहिला.
हम्म, पहिला मोहर काढून टाकायचा असतो ना तो बाज येण्यासाठी. तर यावर्षीच लावलेले काजू आहेत, चांगले असं ढवरलेले. पालवी त्यांना बघा कसे फुलले.
मागचं दाखव.